सर, आमची एकच मागणी आहे की गेल्या वर्षी साधारणपणे अठ्ठावीसशे पन्नास रुपये कारखानदारांनी भाव दिलेला आहे. तर यावर्षी आमचं म्हणणं आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सदतीसशे पस्तीसशे पन्नास, लातूर जिल्ह्यामध्ये एकतीसशे पन्नास कानेगावकर महाराज कारखान्याने दिलेला आहे. तर आमच्या तालुक्यामध्ये, आमच्या भागामध्ये, आमच्या जिल्ह्यामध्ये एकतीसशे रुपये जर भाव देत नसतील कारखानदार तर आम्ही कारखानदाराला या ठिकाणी ऊस पैसा लावू देणार नाही. ही आमची पहिली मागणी आहे. गेल्या वर्षीचं काय थकीत बिल काय कारखान्याने ठेवले, जर ते कारखानदार येत असतील, तोडत असतील तर आम्ही त्यांना तोडू देणार नाही. पाठीमागचं क्लिअर करा आणि चालू ऊस न्या. कुठलाही कारखाना गेल्या वर्षी सगळं क्लिअर करा आणि मग या भागामध्ये या काय काय कारखानदारांनी बोकुळ कारखान्याला म्हणा किंवा अजून काय एक दोन कारखाने असतील त्याही कारखाने सिद्धेश्वरने काही पैसे दिले थोडेफार राहिले सिद्धेश्वरचं, पण आमचं म्हणणं आहे त्या कारखान्याने, मातोश्री कारखान्याने, त्याही कारखान्याने आमचे पैसे पाठीमागचे क्लिअर करा. गुळ कारखान्याला विनंती आहे की गुळ कारखान्यामध्ये एका टनामागे साधारणपणे दीड किलो गुळ पडतो आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये साधारणपणे गुळालाही भाव चांगला आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही कारखानदार मोठे आहेत. आमचं म्हणणं आहे सिद्धिविनायक कारखान्याचे आपले जिल्हा भाजप अध्यक्ष त्यांनी स्वतः बैठकीमध्ये हजर राहून चोवीसशे रुपये भाव दिला. गेल्या वर्षी त्यांनी सव्वीसशे रुपये भाव दिलाय, तर दोनशे रुपये कसं काय भाव कमी होऊ शकतो? भाजप सरकारचं तर म्हणणं असं आहे सबका साथ सबका विकास आणि सबका प्रयास हे भाजपाचं म्हणणं आहे, मोदींचं म्हणणं तेच आहे. तर मग आपले भाजपा जिल्हा अध्यक्ष जर समजा चोवीसशे रुपये भाव देत असतील तर आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करू, भाजपा जिल्हाध्यक्षाचा निषेध व्यक्त करू. जर त्यांनी बैठकीला बसून जर आमच्या शेतकऱ्याची प्रतारणा करत असतील तर आम्ही त्यांना कदापि माफ करणार नाही. जर त्यांनी म्हणत असतील आम्ही चोवीसशे रुपये जर शेतकऱ्याला न नेता आम्ही जर कारखाना चालवू म्हणत असेल तर आम्ही कारखाना त्यांचा आडवा तिडवा करायलाही मागे पुढे थांबणार नाही. या ठिकाणी गुंडही भाजपाचेच आहेत. सिद्धिविनायक रूपामाता कारखाना त्यांचं त्यांनाही विनंती आहे की तुम्ही वकील आहात, गेल्या वर्षी सव्वीसशे रुपये भाव दिला, त्या वर्षी चोवीसशे रुपये कुठल्या आधारे तुम्ही द्यालात, तर या वर्षी दोनशे रुपये जास्त वाढवून अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपये करा, आमची विनंती आहे. त्याचबरोबर भाजपचे काळे त्यांनाही म्हणणं आहे आमचं की भाजपाच्याच या ठिकाणी चार कारखाने आहेत, जर भाजपाच्याच माणसाने जर अशा पद्धतीने जर ऊसाला भाव कमी देत असाल तर काँग्रेस राष्ट्रवादीकडून आम्ही अपेक्षा कशा करणार? सत्तेमध्ये तुम्ही आहात, जर आधारभूत किंमत साखरेचे ठरले आणि ऊसाचे ठरले चार हजार तीनशे रुपये जर टनाला जर केंद्राला राज्यांना सरकार ठरवलं असेल तर तुम्ही चोवीसशे रुपये कुठल्या भावात द्यालात? कुठला तुमचा कायदा आहे? आमचं म्हणणं आहे भाजपवाल्यांनी जर कमीत कमी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे डोळ्यासमोर ठेवून जरा पारदर्शक वागा. शेतकऱ्याला चार पैसे दिले तर तुमचं काही वाटोळ होणार नाही. तुमचे मोठमोठे बिझनेस आहेत, आम्ही खावा नाही असं म्हणत नाही, पण एकदमच मुळासकट आमच्या शेतकऱ्याचं मुळासकट आमच्या शेतकऱ्याला उद्ध्वस्त करायचं काम करू नका. आमच्या शेतकऱ्याच्या घरावर नांगर फिरवा, पण सोन्याचा नांगर फिरला पाहिजे, तो घरामध्ये आनंदात आला पाहिजे, त्याची दीपावली आनंदात गेली पाहिजे. गेल्या वर्षी कंचेश्वर कारखान्याला अठ्ठावीसशे रुपये दिले, अठ्ठावीसशे रुपये भाव दिलेला आहे आणि गुळ कारखान्याने सत्तावीसशे दिलेला आहे. चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे आणि सत्तावीसशे, तीनशे रुपयाचा फरक मायनस कसं काय होऊ शकतो? ऊसाचे खताचे भाव वाढले, बी बियाण्याचे वाढले, मजुरीचे वाढले, एक वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात खताचे भाव, तरी तुम्ही तीनशे कमी केला तर आम्ही तीनशे रुपये घेणार नाही. आमचं म्हणणं एकच आहे, आम्ही शेतकरी आमच्या या ठिकाणी आता सगळे शेतकरी एकत्र झालेत. अणदूर पासून आता सुद्धा अणदूर मधून आता ही मशाल पेटलेली आहे, ठिणगी पडलेली आहे. तालुकाभर जिल्हाभर आम्ही करून आमच्या कारखानदाराला जर समजा आरेरावी करत असतील तर आम्ही त्यांच्या गाड्या अडवू आणि त्यांच्या गाड्या ग्रामपंचायत पुढे लावू. आमचं म्हणणं आहे तुळजापूर तालुक्यातलं कुठलंही खेडेगाव द्या, कुठलंही खेडेगाव द्या, तुळजापूर तालुक्यातलं किंवा जिल्ह्यातलं जर आरेरावी करून जर ऊस नेत असतील तर त्यांची ट्रक, त्या कारखान्याचे ट्रक ग्रामपंचायत पुढे लावा. बाकीचं मी बघून देतो. लॉ अँड ऑर्डर जर खराब झाली तर मी एस पी ला बोलतो, गृहमंत्रीला बोलू, आपण सहकार मंत्री पाटकाला बोलू, सगळ्याला बोलू आपण. जर शेतकऱ्याच्या मालाच्या भावाची जर किंमत जर कवडी मोल करत असतील तर आम्ही आता आमच्या शेतकऱ्याचे लेकरं आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही तुम्हाला निवडून एवढ्यासाठी दिले, भाजपाने शेतकऱ्याला फक्त एवढ्यासाठी निवडून दिले की तुम्ही कर्जमाफी करतो बोललो म्हणून आम्ही निवडून दिलो, लाडली बहीण म्हणून आम्ही निवडून दिलो, त्याचबरोबर शेतातल्या पंपाचे लाईट बिल माफ केले म्हणून आम्ही निवडून दिलो. आमच्या गावामध्ये ईव्हीएम मध्ये घोटाळा झाला नाही. राहुल गांधीचं म्हणणं ते चुकीचं आहे किंवा ठाकरेंचं म्हणणं चुकीचं आहे. सेनेचे माणसं आमचं आमचं यश लपवाल की आम्ही मतदान केलं त्यांना भाजपाला आणि माणसं त्यांच्या हाताला धरून आम्ही भाव मागो, सोयाबीनला बाबा मागो, अनुदानही मागो, पीक कर्ज जे आहे तेही मागो. आम्ही जर ते देत नसतील तर पुढच्या निवडणुकीत तुम्हाला निवडून देऊ. पण जर समजा ईव्हीएम मध्ये घोटाळा करून जर ईव्हीएम घोटाळा झाला नाही की भाजप या, या लोकांनी आमचं म्हणणं आमचं एकच आहे, शेतकऱ्यांनी आम्ही त्यांना मतदान केलं, त्यांना सरकार आणलं. आमच्या भागातल्या कारखानदाराला कष्टाला भाव मिळाला पाहिजे, ही त्यांची भूमिका आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी संघटित नाही आणि आम्ही अणदूर गाव हे असं आहे, जिल्ह्याची राजधानी म्हणतात आमच्या अणदूर गावाला. अणदूर गावामधून एखादी ठिणगी पेटली की त्याचा वनवा झाल्याशिवाय राहत नाही. तर सध्या कारखानदार जे आहेत ते ऊसाला गेल्या वर्षीपेक्षाही तीन चारशे रुपये भाव कमी देत आहेत, तर तो भाव आम्ही घेणार नाहीये. आणि कारखानदारांना आमची विनंती आहे की तुम्ही शासनाचा जो हमी भाव ठरलेला आहे त्या हमी भावाप्रमाणे जर ऊस देत नसाल तर आम्ही आम्ही तुमची गाडी, कारखान्याची गाडी फिरकू देणार नाही आणि त्याच्यानंतर कारखानदाराची गाडी फिरकू देणार नाही. त्याच्यामुळे सर्व कारखानदारांना विनंती आहे की त्यांनी शेतकऱ्यांची लूटमार थांबवावी आणि शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त न करता शेतकऱ्यांचा संसार फुलवण्याचं काम करावे. कारण शेतकरी जगला तर कारखाने जगणार आहेत आणि कारखाने जगले तर कारखानदार जगणार आहेत. कारण शेतकरी मेला तर यांच्या कारखान्याला काय कुठला उद्योगपती ऊस आणून घालणार नाहीये.
कारण त्यांना शेतकऱ्यांचाच शेतातला ऊस न्यावा लागणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांना व्यवस्थित भाव द्यावा. आणि शेतकऱ्यांनाही माझी कळकळीची विनंती आहे, कुठेतरी माझा ऊस चटकन जातोय म्हणून पटकन ऊस घालण्याचा प्रयत्न जाऊ नये. आपला हमी भाव ठरवावा, संघटना जे सांगते त्या संघटनेचं म्हणणं ऐकावं आणि त्याप्रमाणे ऊस घालवावा.
तांत्रिक युग आहे, आता टोळ्या संपलेल्या आहेत, आता सध्या मशीन चालू आहेत. सगळ्या शेतकऱ्यांनी मशीन वाल्याला शंभर रुपये सुद्धा देऊ नका. आपला हक्काचा ऊस आहे, पैसे द्यायची गरज नाही. ऊस यावर्षी एक नंबर आहेत आणि याप्रमाणे सगळ्या शेतकऱ्यांनी, सगळ्या गावकऱ्यांनी त्याची दक्षता घ्यावी असं आमचं शेतकरी संघटनेचं म्हणणं ठरलेलं आहे.
आज पुढची भूमिका काय असेल शेतकरी संघटनेच्या वतीने?
आम्ही शेतकरी संघटनेची आमची भूमिका अशी ठरली आहे. आता सध्या आमचे ते दोन तोड चालू आहे, त्यांना चोवीसशे भाव दिलेला आहे. गेल्या वर्षी सत्तावीसशे अठ्ठावीसशे गुळ खानसरनी भाव दिले, या वर्षी चोवीसशे का भाव वाढतोय का उतरतोय हे आम्हा शेतकऱ्यांनी आमची बैठक झाली आणि आम्ही मोर्चा काढून तसं निषेध केलंय. आणि आमच्या शेतकरी संघटनेचं असं ठरलंय, गावात परिसरात कोणाचंच ऊस तोडू द्यायचं नाही आणि आम्ही शक्तीने जाऊन आम्ही प्रतिकार करू असं शेतकरी संघटनेचं ठरलं.
त्रास होताना पाहता पाहायला मिळते. एकीकडे कारखानदार अशा पद्धतीने भाव जाहीर करत नाही. या एकंदरीत घटनेकडे तुम्ही कसं पाहताय?
गेल्या मे महिन्यापासून पाऊस अतिवृष्टी भरपूर ह्या भागामध्ये आपल्या जे तालुक्यामध्ये भरपूर झालेली आहे. शेतकऱ्यांनी रातना दिवस कष्ट करून ते ऊस जोपासलेला आहे आणि ते ऊसाला हे म्हणतात की आता चोवीसशे रुपये भाव देऊ, पण आम्हाला चोवीसशे रुपये का आम्हाला शेतकऱ्यांना परवडणारा भाव नाही. हे कमीत कमी तीन हजारच्या वरती तर आम्हाला भाव शेतकऱ्याला पाहिजे. आम्ही रातना दिवस कष्ट केलेला आहे ऊसासाठी, पहिली गोष्ट. म्हणून म्हणतो की कारखानदार हे चोवीस रुपये आम्हाला परवडणार नाही, एकतीस रुपये भाव द्या, आम्ही तुम्हाला ऊस घालू, नसेल तर आम्ही तुमच्या कारखान्याला ऊस घालणार नाही, एक सुद्धा कांडी ऊस घालणार नाही आणि इथून तो ऊस सुद्धा आम्ही जाऊ देणार नाही, असं आमची शेतकरी संघटनेची मागणी.
सरकारला काय?
हे म्हणले शेतकरी भाजपला मतदान केला आणि भाजपला मतदान करून काय तर यश हाताला येईल का असं शेतकऱ्यांना वाटत होतं. अडीच वर्ष उद्धव ठाकरे सरप हे मुख्यमंत्री होते, त्यावेळेस अतिवृष्टी झाली होती. त्यावेळेस सुद्धा आठ ते दहा दिवसात अनुदान पीक विमा काय असेल ते आठ ते दहा दिवसात जमा होत होतं. ह्या सरकारच्या काळात फक्त पंधरा दिवस झाले, दिवाळी होऊन पंधरा दिवस झाली, आज पडते उद्या पडते असं करून हे भाजप सरकार शेतकऱ्याला खेळवत आहे. आणि आता ह्याच्या पुढून आता हे गेलं तर गेलं, आता ऊसाच्या भानगडीत जर पडलं ना, आता आपल्या आमदार साहेब सगळ्या शेतकऱ्यांना कारखानदारांना घेऊन, त्यांचा काय कारखाना आहे का नाही माहित नाही आमदार साहेबांचा, पण शेतकऱ्यांना मदत म्हणून तीन हजार ते तीन हजार शंभर हा भाव डिक्लेअर करा असं सगळ्या कारखानदारांना सांगा, एवढंच म्हणणं आहे शेतकरी संघटनेचं. आणि जे भाजप सरकार आहे सध्याचं, शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय आजपर्यंत कधी घेतला असं वाटत नाही. आणि सोयाबीन दोन चार वर्षाखाली पाच हजाराच्या पुढे भाव होत, आता चार हजारच्या आत भाव आहे. शेतकरी जगायला तयार नाही. सध्या एक एक शेतकरी रोटर मारून सोयाबीन काढले सुद्धा नाहीत, रोटर मारले आणि त्यांचं आता काय असं एकेकाच्या घरात खायला अन्न नाही, अशी शेतकऱ्याची दैनंदिन अवस्था झालेली आहे. आणि सरकार कर्जमुक्तीचा कालचा बच्चूभाऊ कडूंचा जो नागपूरला आंदोलनाचा एल्गार होता, तो आंदोलनाचा एल्गार यशस्वी होतोय का, का तोंडाला पानं पुसली जातील हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. आणि ती सव्वीस जून ची तारीख सरकारनं डिक्लेअर केलेली आहे कर्ज कर्जमुक्तीची, पण मार्चच्या अगोदर कार बँक आपल्या घरी येणार आणि काय पण करून नवं जुनं करा म्हणणार, आणि नवं जुनं केल्यानंतर कर्जमुक्ती होणार नाही, हे एवढं खरं आहे. त्याच्यामुळे बच्चूभाऊ कडूंच्या पण तोंडाला सरकारनं पानं पुसलेलं आहे, एवढं सांगतो.